नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube channel. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. कालच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक घोषणा केलेली आहे. ही घोषणा कशा संदर्भात आहे तुमच्या काही गोष्टी लक्षात आलेल्या असतील. पीएम किसान आणि नमो किसान शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत ही घोषणा आहे. तर ही जी घोषणा आहे मित्रांनो, पंधरा हजार रुपयासाठी आहे. आधी आपल्याला मिळायचे बारा हजार रुपये वर्षाला, आता ते होणार आहेत पंधरा हजार रुपये. तर मित्रांनो, यावेळी अजून त्यांनी काय सांगितलेलं आहे हे आपण थोडक्यात बघणार आहोत. बघा, आता मिळणार वार्षिक पंधरा हजार रुपये, माननीय देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना लवकरच वार्षिक बारा ऐवजी पंधरा हजार रुपये देण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. यावेळी ते म्हणाले, पीएम किसान आणि नमो शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून बारा हजार रुपये दिले जातात, परंतु त्यामध्ये आता तीन हजार रुपयांची अतिरिक्त भर टाकली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वर्षाला पंधरा हजार रुपये दिले जाणार आहेत, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी केली. बिहार येथील भागलपूरमध्ये पीएम किसान योजनेचा एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते करण्यात आलं. यामध्ये एकोणीसाव्या हप्त्याचे नऊ कोटी ऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यावर बावीस हजार कोटी रुपये जमा करण्यात आले. याच कार्यक्रमाला फडणवीस यांनी ऑनलाईन हजेरी लावली. या कार्यक्रमानिमित्त त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी पीएम किसान नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता पंधरा हजार रुपये करण्याचं आश्वासन भाजपने जाहीरनाम्यात दिलं होतं, परंतु निवडणुकीनंतर त्यावर मौन बाळगण्यात आलं. आता मात्र देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना पीएम किसान सहा आणि नमोचे सहा हजार अशी एकूण बारा हजारांमध्ये तीन हजारांची भर घालण्याची घोषणा त्यांनी माध्यमांशी व शेतकऱ्यांशी बोलताना केली. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल की आता जे पैसे मिळणार आहेत ते पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. आता हे जे पैसे मिळणार आहेत तर कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे आपण बघितलेलं होतं, जे करदाते वगैरे आहेत, टॅक्स भरणारे आहेत, अशा बऱ्याचशा अटी त्यामध्ये असणार आहेत, त्यामध्ये त्या शेतकऱ्यांना पैसे मिळणार नाही. आणि त्यातल्या त्यात ज्या शेतकऱ्यांनी आपली के वाय सी पूर्ण केलेली आहे अशाच शेतकऱ्यांना हे पंधरा हजार रुपये यानंतर मिळणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.